नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी एक सत्य घटना घेऊन आलो आहे. एक अशी घटना ज्या घटनेला ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. घटना आहे संभाजीनगर ते जालना या रोडवरची आणि पाठवणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे विशाल असं. तसं तर हा विशाल नावाचा व्यक्ती प्रॉपर लोणारचा, पण कामानिमित्त गेले सात वर्ष झाली जालन्यामध्ये आपल्या फॅमिलीसोबतच शिफ्ट आहे आणि तेथील कंपनीमध्ये जॉब करतो. याच्यासोबत याचा एक मित्रसुद्धा जॉब करतो, त्या मित्राचं नाव सतीश असं आहे. आणि ही जी घटना घडलेली आहे ही घटना घडलेली आहे सतरा एप्रिल दोन हजार बावीस या रोजी. आणि जेव्हा ही घटना घडली त्यावेळेस हे दोघेही जण त्या घटनेस्थळी अवेलेबल होते. तसं तर म्हणलं तर या दोघांसोबतच ही घटना घडलेली आहे. सतीशची मावशी ही औरंगाबादमध्ये राहते आणि सतीशला एक दिवस तिच्या मावशीच्या इथं जायचं असतं. तर सतीश विशालला म्हणतो की विशाल, आपल्याला आज रात्री आपल्या मावशीच्या इथं जायचं आहे, तर संध्याकाळी पाच वाजता लवकर आपण कंपनीमधून घरी येऊ आणि घरी आल्याच्यानंतर पाच वाजता निघू. जालना ते संभाजीनगर वीस ते पंचवीस किलोमीटरचा रस्ता, म्हणजे अर्ध्या ते सव अर्ध्या ते पाऊण तासामध्ये आपण संभाजीनगरमध्ये पोहोचूयात, संध्याकाळ व्हायच्या अगोदर. पाच वाजता निघता म्हणता म्हणता त्यांना रात्रीचे आठ कधी वाजले हे समजलंच नाही. आठ वाजल्याच्या नंतर विशाल सतीशला म्हणतो की बाबा आता नेमकेच आठ वाजले, तर आपण एक काम करूयात, आपण इथं जेवण करूयात आणि जेवण करून आरामशीर निघूयात. पंचवीस किलोमीटरचा तर रस्ता आहे, अलगद कापल्या जाईल. सतीश म्हणतो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तू एक काम कर, माझ्या घरी जेवायला ये. सतीशच्या घरी जेव्हा विशाल जेवायला जातो त्याच्या घरी मटण शिजवलेलं असतं, कारण की त्याच्या घरी पाहुणे आलेले असतात आणि पाहुण्यांसाठी सतीशने मटण केलेलं असतं. पण विशाल हा प्युअर व्हेजिटेरियन असतो, तर विशालसाठी स्पेशल दुसरीकडे जेवण केलेलं असतं. विशाल आणि सतीश त्याच्या घरामध्ये जेवतात आणि गप्पा गप्पांमध्ये त्या पाहुण्याच्या नादानादामध्ये संध्याकाळचे दहा कधी वाजतात हे त्यांना कळतच नाही. आणि संध्याकाळच्या दहा वाजता ते दोघेही जण जालन्यावरून संभाजीनगरला जाण्यासाठी निघतात. जालन्यामधून दहा साडेदहाच्या दरम्यान ते निघतात आणि अर्ध्या रस्त्यात गेल्याच्या नंतर सतीश विशालला म्हणतो की अरे विशाल थोडं थांब यार, पोट थोडं गडबड करतंय, मी थोडंसं टॉयलेट वरून जाऊन येतो. आता टॉयलेट म्हणलं तर अर्ध्या रस्त्यात असं बांधलेलं टॉयलेट वगैरे काही नसतं, मोकळं पटांगण असतं. आणि त्याच मोकळ्या पटांगणामध्ये एक बॉटल घेतो. बॉटल घेतल्याच्या नंतर त्याच्यात तर ऑलरेडी त्यांनी पाणी भरलेलंच असतं. बाईक असते तर बाईकवर एक बॉटल नेहमी असतेच अडअडचणींना अशा.
तर सतीश ती बॉटल घेतो आणि दूर शेतामध्ये जातो. आत इतक्याही दूर जात नाही की तो दिसेन असा, बट इतक्या दूर जाऊन बसतो की नॉर्मल अंधक अंधक सतीश विशालला दिसेल. विशाल हा गाडीवर बसलेला असतो आपल्या मोबाईलमध्ये टाइमपास करत. आता सतीशला जाऊन पाच ते दहा मिनटं होतात. दहा मिनटं विशाल हा आपल्या बाईकवर मोबाईलमध्ये टाइमपास करतच बसलेला असतो. तेवढ्यात विशालला असं फील होतं की वातावरण थोडं काहीतरी चेंज झालंय आणि विशाल सतीशकडे बघायला लागतो. अशी बारीक नजरेनं बघायला लागतो तर सतीशच्या पाठीमागं त्याला दिसतं की एक असं झोपडं केल्यासारखं काहीतरी बांधलेलं होतं. कदाचित तो एक मसनवटा असावा. आता विशालने त्या मसनवट्याकडे बघून असा अंदाज लावला की हां, हे मसनवटाच आहे, कारण की अंधक अंधक थोडं थोडं दिसत होतं आणि त्या थोड्या थोड्या उजेडामध्ये ते जे शव जाळण्यासाठी हे करतात ना, ते लोखंडी पत्रे दोन्हीकडून दोन असतात, तशाच या टाईपचे पत्रे दिसत होते आणि वरी ती एक छोटंसं छत बांधलेलं असतं आणि बाकी सगळं मोकळं असतं. हे विशालला दिसायला लागलं थोडं थोडं अंधक अंधक. पण त्या स्मशानामध्ये त्या लोखंडाच्या त्या छत्र्यावर एक बाई बसलेली असते आणि हातामध्ये एक छत्री असते. आता त्या बाईची जी लाल भडक साडी होती ती त्या थोड्या थोड्या उजेडात पण खूप चमकू लागली. विशालने त्या बाईकडे बघितलं आणि आपल्या बाईकच्या खाली उतरला आणि सतीशला हाक मारली, सतीश लवकर आटप, काहीतरी गडबड आहे आणि पटकन इकडं वर ये. विशालचं असं बोलणं ऐकून सतीश आपलं काम लवकर आटपतो आणि रोडच्या वर येतो. दोघेही जण त्या दिशेने बघायला लागतात ज्या दिशेने मसनवटा होता तिकडे. आता दोघेही जण निरखून बघायला लागतात तर त्या मसनवट्यामध्ये खरंच एक बाई उभी होती आणि हातामध्ये छत्री होती आणि त्या बाईची लाल साडी होती. बघता बघता ती बाई थोडी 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 या दोघांकडे येऊ लागली. जशी जशी ती जवळजवळ येत होती तसं तसं तिचं दिसणं स्पष्ट होऊ लागलं आणि बघता बघता इतक्या जवळ आली की ती बाई आपल्या हातातली छत्री टाकून देते तेव्हा तिचा जो चेहरा आहे तो पूर्णपणे विशाल आणि सतीशला दिसतो. अर्धा चेहरा जळालेला आणि ती यांच्याकडे बघून हसतीये. हे प्रकरण पाहिल्याच्या नंतर विशाल जोरजोराने हनुमान चालिसा म्हणायला लागला, सुरक्षा कवच म्हणायला लागला जोरजोराने आणि डोळे कप्पी बंद करून जितक्या जोरजोरात होईल तितक्या जोरजोरात हनुमान चालिसा म्हणत होता. आणि तेवढ्यात जो सतीश नावाचा मुलगा आहे तो तिथंच बेहोश पडतो. विशाल फक्त डोळे बंद करून हनुमान चालिसा जोरजोरात म्हणायला लागला, कारण की आजूबाजूला एकही वाहन येत नव्हतं आणि जात नव्हतं. कदाचित असं झालं होतं की त्या क्षणी मुद्दामून कोणते वाहनं येतही नव्हते. विशाल वाट बघत होता की एखादं वाहन यावं, आम्ही मदत मागावी, पण कोणतंही वाहन येत नव्हतं. पण हनुमंतरायाची कृपा म्हणावं की काय, जेव्हा हनुमान चालिसा चालू केली त्यावेळेस ती बाई नाहीसाशी झाली आणि दिसता दिसता पूर्णपणे गायब झाली. आजूबाजूला बघितलं तर काहीच नव्हतं. तो दिसत होता फक्त तो मसनवटा आणि त्यामध्ये उलटी पडलेली ती छत्री. विशालने आपल्या जवळ असलेल्या पाणी बॉटलमधलं पाणी काढलं आणि सतीशच्या तोंडावर टाकलं. सतीश उठला, गाडीवर बसले आणि पटकर दोघेही जण त्याच्या मावशीच्या घरी गेले. आता याच्यामधली अजून एक गोष्ट सांगण्यासाठी विसरलो, ती म्हणजे जेव्हा ती बाई यांच्या जवळ येऊ लागली त्यावेळेस हे दोघेही जण गडबडीनं बाईक चालू करू लागले, पण बाईकसुद्धा चालू होत नव्हती. आणि जशी जशी ती बाई जवळ येऊ लागली तसा तसा सतीश घामाजोकीळ होऊ लागला. आणि जेच ती बाई थोड्या अंतरावर आली, ज्यावेळेस तिचं तोंड स्पष्टपणे दिसलं त्यावेळेस सतीश त्याच क्षणी बेहोश पडला. आणि नंतर काय झालं ते तर अगोदर सांगितलेच. तर भयंकर स्टोरी होती. स्टोरी सांगता वेळेस माझ्या अंगात मुंग्या बाहेर निघू लागल्या, त्यामुळं मी काही व्यवस्थित सांगू शकलो नसेल तर माफी असावी. बट स्टोरी खूप डेंजरस होती, होती छोटीशी, बट यार इतकं डेंजरस दृश्य ज्यानं कोणी बघितलं असेल त्याचे काय हालत झाली असेल, म्हणजे विशाल भाऊचे ऑफकोर्स काय हालत झाली असेल त्यांची. मी इमॅजिनेशन करूनच माझ्या अंगातून मुंग्या निघाल्यात, तर त्यांची काय दशा झाली असेल. जेव्हा ते दोघेजण त्या सतीशच्या मावशीच्या घरी जातात, मावशीला हे सगळं काय प्रकरण सांगतात, त्यावेळेस मावशी यांच्या कपाळांना ते काय म्हणतो आपण भस्म लावते, अंगारा लावते, देवाचं पाणी पाजते आणि घराला पाठवते. दुसऱ्या दिवशी जेव्हा हे दोघेही जण जालन्यामध्ये येतात तर दोन तीन दिवस हे पूर्णपणे ॲडमिटच होते. इतकी खतरनाक यांना ताप चढून आली होती आणि यांच्या लाईफमधला हा खूप भयंकर अनुभव होता. आणि मित्रांनो, जर असाच अनुभव तुमच्या लाईफमध्ये घडलेला असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल I D दिलेला आहे, इंस्टाग्राम I D दिलेला आहे आणि एक व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे. ज्याच्यावर तुम्हाला सोपं पडेल त्याच्यावर तुम्ही मला तुमची स्टोरी शेअर करू शकता. तर स्टोरी आपली इथंच संपली आहे आणि मी तुमच्यापासून थोडंसं आता जातोय दूर दूर, बघतो काय भेटतंय का दुसरं. तोपर्यंत नमस्कार. आणि हा यार, स्टोऱ्या बघतायत, व्हिडिओ बघतायत, सबस्क्राईब करत जा, व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा, तेवढंच बरं वाटतं यार. नाहीतर उगाच बघता आणि जाता यार. सबस्क्राईब करत जा. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.